हाय फ्रेंड्स, कसे आहात? Aasnaas Kitchenमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आज आपण बघतोय गाजराची खीर. आपण पाव किलो गाजर घेतले, स्वच्छ धुवून घेतले, त्यांच्या वरच्या साली काढून घेतल्या. आता आपण ते किसून घेणार आहोत. किसताना ते त्याचा किस बारीक होईल ह्या पद्धतीने किसायचा, जाडसर आपल्याला करायचा नाही. आपण आता पॅनमध्ये घेतोय 2 चमचे तूप. तूप तुम्ही तुम्हाला हवं तर प्रमाण कमी जास्त करू शकता. गाजर मी छानपैकी बारीक किसून घेतला. आता आपण तुपात गाजर परतून घेऊया. तुपात जेव्हा गाजर आपण परततो हळूहळू त्याचा रंग बदलतो, तोपर्यंत आपल्याला गाजर परतून घ्यायचं आहे. गाजराची खीर करण्यासाठी ज्यावेळेला तुम्ही गाजर घेता त्यावेळेला छान लालसर रंगाचे गाजर घ्यायचे आहेत, म्हणजे खीर छान होते. केशरी रंगाचे नाही घ्यायचे आहेत आपल्याला. आपलं गाजर आता तुपात छान भाजून झालेलं आहे, गाजराचा रंग बदललेला आहे. आता ह्या स्टेपला आपल्याला त्याच्यामध्ये दूध घालायचं आहे. दूध मी 1 लीटर घालणार आहे, फुल फॅट दूध. दूध आपल्याला डायरेक्ट भाजलेल्या गाजराच्या मिश्रणातच घालायचं आहे. तुम्हाला कमी प्रमाणात जर करायची असेल तर तुम्ही याचं अर्धा प्रमाण वापरून देखील खीर बनवू शकता. दूध आपलं आता गरम होत आलं आहे, दुधाला उकळ येतोय. ज्या वेळेला आपण गाजरात दूध घालतो त्यावेळेला दूध सतत हलवत राहायचं, जेणेकरून ते खाली चिकटणार नाही. आता आपण ह्या स्टेजला इथे तांदूळ घालणार आहोत. मी बासमती तुकडा तांदूळ घेतलेला आहे. 2 टेबलस्पून तांदूळ घेतलेला आहे मी, त्यातनं 1 टेबलस्पून तांदूळ मी याच्या घालते. आता आपल्या दुधाला छानपैकी उकळ आलेला आहे. ज्या वेळेला आपण गाजरात दूध घालतो ना त्यावेळेला सतत आपल्याला दूध हलवत राहायचं आहे, जेणेकरून दूध खाली चिकटणार नाही. आता ह्या स्टेजला आपल्याला यामध्ये घालायचे आहेत तांदूळ. तांदूळ मी 1 तास अगोदर पाण्यात भिजवून ठेवलेले आहे. 2 टेबलस्पून तांदूळ घेतलेले आहे, त्यातनं आपण 1 टेबलस्पून तांदूळ याच्यामध्ये टाकतोय. तुम्ही जेणेकरून तुकडा तांदूळ घेतला ना तर ते जास्त उपयुक्त ठरेल. तुकडा तांदूळ शिजायला वेळ कमी लागतो आणि बाइंडिंग पण छान येते तुकडा तांदळाला, त्यामुळे मी बासमती तुकडा तांदूळ घेतलेला आहे. 1 टेबलस्पून तांदूळ जो आहे त्याचा आपण नंतर वापर करूया, तो कसा ते मी सांगेन.
आता आपले तांदूळ घालून झाले, ते एकदा छान मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स झाल्यानंतर आपल्याला यावर झाकण ठेवून तांदूळ शिजेपर्यंत कमी गॅसवर शिजवून घ्यायचं आहे. आपण आपल्या मुलांना यापूर्वी गाजराचा हलवा बऱ्याच वेळा दिला असेल, मुलं गाजर खायला कंटाळा करतात. या पद्धतीने एकदा ट्राय करून बघा, तुमच्या मुलांना नक्की आवडेल. अगदी अप्रतिम येते चवीला ही खीर. आता एक साधारणतः आपले 12 ते 15 मिनटं होत आले, तांदूळ बऱ्यापैकी शिजत आलेला आहे आणि एक 2-3 मिनटं आपण याला शिजत ठेवूया. रेसिपीसाठी आपण 2 टेबलस्पून तांदूळ घेतलेले. 1 टेबलस्पून तांदूळ आपण ऑलरेडी खीरमध्ये टाकले आहे, 1 टेबलस्पून काढून ठेवलेले, त्याचं आपण आता वाटप करून घेणार आहोत. त्यामध्ये आपण टाकणार आहोत आपण 1 टेबलस्पून तांदूळ घेतले, त्यामध्ये आपण टाकणार आहोत 8 ते 10 बदाम. बदाम मी कोमट पाण्यात भिजवून घेतले, एक 15 ते 20 मिनिटं त्याच्या साली काढून घेतल्या. आता आपण तांदळाबरोबर त्याचं वाटप करून घेणार आहोत. आपले खीरमधले तांदूळ छानपैकी शिजून झालेले आहेत. आता ह्या स्टेपला आपण टाकणार आहोत वाटप केलेलं तांदूळ आणि बदामाची पेस्ट. थोडं पाणी घालून मी याची फाईन पेस्ट तयार करून घेतली, ती आपण याच्यामध्ये घालणार आहोत. ही याच्यात टाकल्यामुळे याला बाइंडिंग छान होईल, थोडा घट्टसरपणा येईल, दाटसर होईल ती. आपण वाटप केलेलं 1 टेबलस्पून तांदूळ आणि बदामाची पेस्ट याच्यामध्ये घालून घेतली आहे, त्यामुळे आपल्या खीरला आता थोडा थिकनेस येईल. बदाम आणि तांदळाची पेस्ट टाकल्यानंतर आपल्याला हे 2 मिनिटांसाठी सतत हलवत राहायचं, जेणेकरून तांदळाच्या गाठी तयार होणार नाहीत. आता आपलं हे सगळं छान मिक्स झालं आहे, जराही याच्यामध्ये गाठी झालेल्या नाही आहेत. तर आपण याच्यावर झाकण ठेवून याला एक पुन्हा थोडा वेळ शिजत ठेवणार आहोत. आपली खीर छान घट्ट झालेली आहे. आता या स्टेजला तुम्हाला हवं असेल तर तुम्ही 2 टेबलस्पून मिल्क पावडर थंड दुधात मिक्स करून घालू शकता. मिक्स करताना नेहमी थंड दूधच वापरायचं आहे, नाहीतर मिल्क पावडरला गरम दुधात गाठी पडतील. खीर कुठलीही बनवत असाल, खीर पूर्ण शिजत आल्यानंतरच त्यामध्ये साखर घालायची असते. कुठलीही खीर बनवा, तांदळाची बनवा, रव्याची बनवा, कुठलीही खीर बनवा, त्याच्यामध्ये शिजत आल्यावरच साखर घालायची. आता आपण यामध्ये घालतोय साखर. मी माझ्या आवडीनुसार याच्यामध्ये 4 ते 5 चमचे साखर घालतोय. तुम्हाला जास्त गोड हवं असेल तुम्ही प्रमाण वाढवू शकता. हे आता सतत हलवत राहायचं आहे, जेणेकरून ते खाली चिकटणार नाही. आपली आता साखर छान मिक्स झाली आहे. मंद आचेवर आपण याला झाकण ठेवून 2 ते 3 मिनिटं पुन्हा शिजत ठेवणार आहोत.
आपली छान तयार झालेली आहे खीर. आता यामध्ये आपण घालणार आहोत ड्रायफ्रूट्स. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स याच्यामध्ये टाकू शकता. मी घालते बदाम काप केलेले, पिस्ता, चारोळी आणि काजू. तुम्ही तुम्हाला हवं मनुके वगैरे पण याच्यामध्ये ॲड करू शकता. आणि सगळ्यात शेवटी आपण घालणार आहोत वेलची पावडर. वेलची पावडर लास्टला टाकण्याचं कारण हे की आपण ज्यावेळेला गॅस बंद करून झाकण ठेवतो ना, तर वेलचीचा स्मेल त्या खीरमध्ये पूर्ण उतरतो. आता एकदा आपण याला हलवून घेऊया, गॅस घालवून देऊयात आणि झाकण ठेवून 5 मिनटं हे छान वाफवू देऊया, जेणेकरून वेलचीचा सुगंध आपल्या खीरमध्ये छान एकजीव होऊन जाईल. फ्रेंड्स, तयार आहे आपली छान गाजराची खीर. आता यामध्ये मी वरून बदामाचे काप, पिस्त्याचे काप, काजू आणि चारोळी ॲड करते. तर फ्रेंड्स, आपल्याला Aasnaas Kitchenच्या रेसिपीज मनापासून आवडतात. लाईक शेअर करायला विसरू नका. मला माहिती आहे की तुम्ही आवर्जून भरभरून प्रेम देतायत, व्हिडिओतला लाईक शेअर करतायत. असाच भरभरून प्रतिसाद मिळू द्या Aasnaas Kitchenला आणि रेसिपी आवर्जून बनवून बघा. अप्रतिम आहे चवीला, तुमच्या मुलांना मनापासून आवडेल, माझी खात्री आहे. बनवून बघा एकदा नक्की.